भाळवणी येथील कारखान्यामध्ये संतश्रेष्ठ भगवान बाबांच्या मूर्तीची विटंबना केल्याबाबत माहिती पसरवली जातीये, मात्र यातून वस्तुस्थिती काही वेगळी असून असा काहीच प्रकार झालेला नाहीये, असं स्पष्टीकरण स्वप्नील शिंदे आणि त्याच्या कुटुंबियांनी पत्रकार परिषदेत दिलंय. तर पाहुयात याबाबतचं सविस्तर वृत्त.
भगवान बाबा यांची मूर्ती तयार करणारे प्रमोद कांबळे यांच्याकडे असलेले पैसे मागितले, मात्र त्यांनी पैसे देण्याऐवजी खोटा गुन्हा दाखल केला. ज्याबाबत प्रमोद कांबळे यांनी खोटा गुन्हा दाखल केला ती संतश्रेष्ठ भगवान बाबा यांची मूर्ती भाळवणी येथे नसून सावरगाव घाट येथे असून मूर्तीची दसरा मेळाव्यात स्थापना झाली आहे. यामध्ये असे काहीही घडलेलं नाही, हा फक्त आमचा व्यवहारावरून झालेला वाद आहे, अशी माहिती स्वप्नील शिंदे यांचा भाऊ निखिल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर प्रमोद कांबळे यांनी ओळखीचा फायदा घेऊन स्वप्नील शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. वास्तवात घटनास्थळी कुठलीही जाळपोळ स्वप्नील शिंदे यांनी केलेली नसून कांबळे यांना लाईट बिल आणि मेंटेनन्सचा पैसा मागितल्याचा राग आल्यानं त्यांनी खोटा गुन्हा दाखल केलाय आणि आमच्या विरोधात समाज उभा करण्याचं काम केलं असल्याचा आरोप देखील या पत्रकार परिषदेत शिंदे कुटुंबियांनी केलाय.
माझं नाव निखिल सुरेश शिंदे, मी स्वप्नील शिंदे यांचा बंधू आहे. सहा महिन्यापूर्वी प्रमोद कांबळे यांची गॅलरी जळाल्यानंतर मी त्यांना बिना मोबदले एकही रुपये न घेता त्यांना मदत म्हणून मी माझी कंपनीतली जागा वापरायला दिली, एक माणुसकी किंवा मैत्रीच्या नात्याने. ते ते बोललेले त्याप्रमाणे खरं आहे की त्यांना एकही रुपये न घेण्यात आमचं आलं, परंतु लाईट बिल, मेंटेनन्स, पाणी किंवा लोकांना येणारा खर्च हा त्यांना द्यावा लागेल हे त्यांनी पण ही मान्य केलं व त्यांच्यावर तयार झालं. दीड महिन्यात ते काम संपून, दीड ते दोन महिन्याच्या आत काम संपून ते त्यांनी मला वादा दिला होता, परंतु सात चार ते पाच महिन्यात त्यांचं काम संपलं नसल्यामुळे आमची माझी आणि त्यांची किरकिर झाली व त्या काळात पण त्यांनी एकही क कमी आम्ही जो खर्च झाला त्यातले प रक्कम खूप कमी भरली. त्याच्यामुळे माझी बंधूंची व प्रमोद कांबळे व त्यांच्या मुलांशी बा किर बाचाबाची व किरकिर झाली. त्या कारणावरून माझ्या रक्कम न दिल्यावरून काही का एक दीड ते एक महिन्यापूर्वी माझ्या बंधूंनी तिथे काम संपल्यानंतर भगवान बाबांची मूर्ती दसऱ्याला तिथे स्थापना झाल्यानंतर ह्यांचं काम बंद झाल्यानंतर तिथे लॉक लावलं माझ्या बंधूंनी. तर काही कारणांनी तिथे क काही यांना पार्ट्सचे कामं प्रमोद कांबळेंचे व भगवान बाबांच्या मूर्त्यांचे काही पार्ट्सचे कामं राहिले असल्यामुळे ते परत डागडुगीसाठी माझ्या कंपनीमध्ये आले. ते त्यांनी मला परत शेड उघडण्यास सांगितलं खरं, परंतु ह्यांनी आमची थकवलेल्या रक्कममुळे माझ्या बंधूंनी त्याला देण्यास नकार दिला. काही मागच्या आठवड्यात भगवान बाबांच्या ट्रस्टचे लोक प्रमोद कांबळेकडे आले व त्यांना सांगू लागले आमचे उरलेले सुरलेले काम लवकर लवकर पूर्ण करावे. तेव्हा प्रमोद कांबळे यांनी सांगितलं की निखिल शिंदे किंवा स्वप्नील शिंदे यांच्या कंपनीमध्ये मला जाण्यास मनाई आहे व त्यांनी कंपनी लॉक केली आहे. ट्रस्टच्या लोकांनी आम्हाला बो बोलून घेतलं, आम्हाला कारण विचारलं. आम्ही विचारताच त्यांना सांगितलं की यांनी आमचे थकवलेले रक्कम एकही रुपये आतापर्यंत दिलेले नाही आहे. जुना जो पैसे दिलेले आहेत एक ते सव्वा लाख रुपये ते फार दिवसांपूर्वी दिले होते, तीन तीन महिने तीन ते चार महिन्यापूर्वी. खरं पुढे राहिलेली रक्कम त्यांनी थकीत ठेवली असल्यामुळे आम्ही बंद केलं. त्यांच्या मुलगा त्यांच्या मुलांनी बाहेरून उचल बाहेरून त्यांच्या मित्रांकडनं उरलेली रक्कम भगवान बाबांच्या ट्रस्टच्या लोकांसमोर आमच्यासमोर आणून देऊन टाकली. खरं माझ्या बंधूंनी त्यांना मागितलेली रक्कम भगवान बाबांच्या वर लोकांसमोर मागितलेली रक्कम त्यांना त्याचा अपमान व राग आला, त्याच गोष्टींचा त्यांनी डोक्यात राग ठेवला. दुसऱ्या दिवशी येऊन येऊन त्यांनी काम छोटे मोठे जे काम आहे होतं ते पूर्ण केलं व तिथे सांगू लागले की इथले पार्ट्स जागेवर नसल्यावर जळाले आहेत. मागच्या ब भरपूर कालावधीमध्ये कोणीच त्या कंपनी प्लॅस्टिक मंदीमध्ये कंपनी बंद असल्यामुळे कोणीच गेलं नव्हतं. काहीच पुरावा नसताना माझ्या स्वप्नील शिंदे या व्यक्ती माझ्या बंधूंवर त्यांनी सक्षम आरोप केला पुरावा नसताना की यांनी भगवान बाबांचे पाठ जाळले. अस्तित्वात भगवान बाबांची पा पाठ तिथे नसल्या नाहीच आहे. ही मूर्ती ही मूर्ती सावरगाव या ठिकाणी स्थापना झालेली आहे. तर तर तरीसुद्धा लोकांमध्ये आक्रोश निर्म जातीविरुद्ध स्वप्नील शिंदेविरुद्ध आक्रोश निर्माण करून लोकांची दिशाभूल केली. माझी विनंती एवढीच आहे की लो की लोक पोलीस न्यायालयाने किंवा आमच्यांनी आम्हाला योग्य ते न्याय द्यावं. माझ्या परिवार मागच्या पाच दिवसात स्वप्नील शिंदे यांना व आमच्या परिवाराला खूप मानसिक त्रास झाला आहे, बिना बिना आरोप सिद्ध होता. एवढी माझी कळकळीची विनंती आहे की लोकांनी याची पुढची चौकशी करावी व व योग्य असेल तरच त्याला गुन्हेगार म्हणून ठरवावं.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.